Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा मोफत सर्व रोग निदान शिबिर सुरगाण्यात संपन्न, आमदार नितीन पवारांची उपस्थिती. नागरिकांच्या आरोग्यविषयक शासनाच्या विविध योजना आहेत, या योजनांचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा असे प्रतिपादन आमदार नितीन पवार यांनी सुरगाणा येथे आयोजित वैद्यकीय मोफत वैद्यकीय व दंत आरोग्य शिबिरात मार्गदर्शन करताना केले. ग्रामीण रुग्णालय सुरगाणा, सार्वजनिक आरोग्य विभाग, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत जिल्हा रुग्णालय नाशिक व ग्रामीण रुग्णालय सुरगाणा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य वैद्यकीय व दंत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर आरोग्य सेवा नाशिकचे उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, वैद्यक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय चौधरी, तालुका वैद्यकीय अधिकारी दिलीप रणवीर, सामाजिक कार्यकर्ते भिका राऊत, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, सरपंच नवसू गायकवाड, आनंदा झिरवाड, तुळशीराम महाले, मस्जिद चौधरी, माधव पवार, दीपक मेघा, ज्योतिंग बागुल, उमेश पालवा, युवराज लोखंडे आदी उपस्थित होते. यावेळी शिबिरात एक हजार पेक्षा जास्त रुग्णांची नोंदणी करण्यात आली असून विविध आजारांवर उपचार करण्यात आले. काही रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. या शिबिरात नाशिक जिल्हा रुग्णालयातील तसेच जिल्हाभरातून विविध आजारांवरील तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. यामध्ये शल्यचिकित्सक डॉक्टर विलास चव्हाण, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रल्हाद चव्हाण, अस्थिरोग डॉक्टर नितीन गोडबोले, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश पाटील, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर संजय सदावर्ते, नेत्ररोग शल्यचिकित्सक डॉक्टर सतीश बोडदे, दंतरोग डॉक्टर हेमराज बडे, बाऱ्हे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधि अधीक्षक डॉक्टर बोरसे, शिबिर यशस्वीतेसाठी सहाय्यक अधीक्षक सुदाम बागुल, लिपिक रणजित खाटीकडे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी प्रशांत चौधरी, इन्चार्ज सिस्टर दर्शना निकुंभ, कविता पोरजे, क्रिस्टिना कडेकर, किरण वरघणे, स्वाती राऊत, doctor Pravin Pawar, doctor Shrikant Kolhe, doctor Uddhav Thackeray, doctor Ghanshyam Bagul, Akshay Sonawane, doctor Malati Bhoye, doctor Pawan Gawande, Hemant Bagul, Gaurav Sonawane, Nilesh Gawali, Vijay Bharsat, Jayanti Jaywanti Chaudhari, doctor Yogita Jopde, doctor Deepika Mahale, Sanjay Kasodkar यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन समुपदेशक श्री बळीराम ढेपाडे यांनी केले. प्रास्ताविक वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी यांनी केले, तर आभार राजेश मिश्रा यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.